कर्जवसुली करणाऱ्या अवैध कॉल सेंटरवर इगतपुरीत छापा, दोघांना अटक, तर संगणक, सिम कार्डसह 24 लाखांचा मुद्देमाल जप्त. इगतपुरी येथील मीनाताई ठाकरे संकुलात क्रेडिट कार्डद्वारे दिल्या गेलेल्या कर्जवसुलीसाठी अवैधरित्या चालवल्या जाणाऱ्या कॉल सेंटरवर ग्रामीण पोलिसांनी छापा टाकून जवळपास 24,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती पोलिसांनी दिली आहे. ते काय म्हणाले तेही पाहूयात.
Yes sir. Igatpuri police स्टेशनच्या हद्दीमध्ये मीनाताई ठाकरे संकुल या ठिकाणी कॉल सेंटर सुरू आहे याबाबतची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी इगतपुरी यांनी व सायबर सेलचे अधिकारी यांनी संयुक्तपणे छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी साधारणतः 40 ते 50 लोक लॅपटॉप आणि कॉम्प्युटरच्या समोर बसलेले निदर्शनास आले. त्यांच्याकडे ह्या लिगल परमिशन्स आणि काय काय आहेत याबाबतची माहिती घेतली. त्याच्यानुसार त्यांच्याकडे शॉप ॲक्ट आणि इतर सर्व ज्या परवानगीची आवश्यकता असते त्या नव्हत्या. त्यांची कार्यपद्धती पाहिल्यानंतर त्या ठिकाणी बँकेकडून आलेली माहिती याच्या व्यतिरिक्त इतर लोकांनासुद्धा महाराष्ट्रातल्या कॉल करून त्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि कर्जासाठी धमकीचे फोन त्यांना जात होते. तशा स्वरूपाच्या तक्रारी त्या फोनवरून ज्यांना त्यांना कॉल गेलेले आहेत त्या लोकांकडून सुद्धा प्राप्त झाल्या. आणि हे ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त भरपूर लोकांना फोन करून धमकी देऊन त्यांच्याकडून पैसे वसूल करण्यासाठी दबाव आणत होते. हा सर्व प्रकार सातत्याने गेल्या काही वर्षापासून त्या ठिकाणी सुरू होता. याबाबत इगतपुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये दोन व्यक्तींना अटक करण्यात आलेली आहे. जे चालक होते त्या दोघांनाही अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाच्या समोर त्यांना घेऊन गेल्यानंतर 19 तारखेपर्यंत त्यांना PCR मिळालेला आहे. ठिकाणावरून साधारणतः 24,32,000चा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये किती व्यक्तींना कॉल गेले होते, कर्जदाराव्यतिरिक्त गेले होते का, त्या बँकेकडून खरोखर यांना ऑथोरायझेशन दिलेलं होतं का, या सर्व बाबतीमध्ये तपास सध्या सायबर सेलकडे सुरू आहे.